Belgaum जिल्ह्यातील निपाणी तालुक्यातील कोगनोळी टोल नाक्यावर बुधवारी रात्री एक डिझेल टँकर स्फोट झाल्याने अचानक आग लागल्याची घटना घडली आहे. महाराष्ट्र सीमेवर असलेल्या या टोल नाक्यावरून एक लॉरी जात असताना डिझेल टँकरचा स्फोट होऊन तीव्र ज्वाला उठल्या आणि ही आग थेट पैसे गोळा करणाऱ्या दोन केबिनपर्यंत पसरली. यामुळे मोठ्या प्रमाणावर मालमत्तेचं नुकसान झालं आहे. मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. आग पसरताच लॉरी चालक आणि टोलवर काम करणारे कर्मचारी तात्काळ घटनास्थळावरून पळाले. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी आग आटोक्यात आणण्यात यश मिळवलं. ही घटना निपाणी ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. Rajshekhar Hiremath, KMM Marathi, Belgaum.